मेंढरे अजूनही कळपात नाही, करोडो करोडो भटकत राही. आत्मिक ओझ्याने जागे व्हा, प्रभूच्या मंडळीनो शोधूया.
प्रभूच्या दासाने भांडू नये, तर त्याने सर्वांबरोबर सौम्य, शिकवण्यात निपुण, सहनशील. 2 तीमथ्य 2 अध्याय 24 वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. सौम्य वृत्ती असणे का महत्त्वाचे आहे, हे आपल्याला बायबलच्या बऱ्याच अहवालांमधून कळते. इसहाकचे उदाहरण घ्या. तो जेव्हा गरार नावाच्या पलिष्टी शहरात राहत होता, तेव्हा त्याच्या आसपास राहणाऱ्या पलिष्टी लोकांना त्याचा हेवा वाटू लागला. म्हणून त्यांनी त्याच्या वडिलांनी म्हणजे अब्राहामने बांधलेल्या विहिरी बुजवून टाकल्या. पण त्या विहिरी परत मिळवण्यासाठी इसहाक त्यांच्याशी वाद घालत बसला नाही. त्याऐवजी तो आपल्या कुटुंबाला घेऊन दुसऱ्या ठिकाणी राहायला गेला आणि तिथे त्याने आणखी विहिरी खोदल्या. उत्पत्ती 26 अध्याय 12 ते 18 वचन. पण तिथेसुद्धा पलिष्टी लोकांनी या विहिरी आपल्या असल्याचा दावा करून त्याच्याशी भांडण केले. पण तरीसुद्धा इसहाक त्यांच्याशी शांतीने वागला. उत्पत्ती 26 अध्याय 19 ते 25 वचन. मग पलिष्टी लोक त्याला भडकवायचा प्रयत्न करत असताना सुद्धा तो शांत कसा काय राहू शकला? ही गोष्ट तो नक्कीच आपल्या आईवडिलांकडून शिकला असेल, कारण अब्राहम नेहमी इतरांशी शांतीने वागायचा आणि साराने सुद्धा ती नेहमी शांत आणि सौम्य असल्याचे दाखवून दिलं होते. 1 पेत्र 3 अध्याय 4 ते 6 वचन, उत्पत्ती 21 अध्याय 22 ते 34 वचन. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.